नमस्कार. रूप नको गुण पहा. गरुडाकडे एकदा सर्व पक्षी जेवायला आले. मोर आला, कोंबडा आला, हंस आला, पोपट आला, सारे पक्षी आले. कोणाचा रंग सुंदर, कोणाचे अंग सुंदर, कोणाची चोच धारदार, कोणाचे पंख ऐटदार, पण कोकिळ आला नाही. गरुड, पोपट आणि हंस सगळे मिळून कोकिळाकडे गेले. गरुड म्हणाला, कोकिळ भाऊ चला. कोकिळ म्हणाला, मी येत नाही, मला चांगला रंग नाही, चांगले रूप नाही, सगळे मला चिडवतील. गरुड म्हणाला, तसं चिडवणं बरोबर नाही, आपला रंग काही आपण ठरवत नाही. पोपट म्हणाला, आणखी एक सांगू, दिसण्यावरून कोणाला चिडवू नये, कोणाला काय येतं हे बघावं. मग कोकिळ तयार झाला, सर्वांबरोबर गेला. जेवणानंतर त्याने गाणे म्हटले. त्याच्याबरोबर सर्व पक्षी आनंदाने नाचू लागले. मोर म्हणाला, वाह वा, असं गाणं मला येत असतं तर किती छान झालं असतं. कोकिळाला फार बरे वाटले. असा हा सुंदर असा पाठ, रूप नको गुण पहा. धन्यवाद.